कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. नमस्कार. बीडचं देशमुख हत्या प्रकरण अत्यंत दुर्दैवी आहे. या प्रकरणात योग्य ती कारवाई राज्य सरकार करते. सीआयडीकडे याचा तपास दिलाय. तसंच राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एसआयटी देखील गठीत केली आहे. कायदा कायद्याचं काम करणार आहेच. गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे आणि त्यासाठीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. मात्र याच प्रकरणासंदर्भामध्ये समाजसेविका अंजलीताई दमानिया आंदोलन करतात. त्यांना विरोध करत समाज माध्यमांवर काही समाजकंटक अगदी पातळी सोडून अंजलीताईंवर टीका करतात. याचा एक स्त्री म्हणून मला अत्यंत त्रास होतो, कारण मी सुद्धा या सगळ्यातून गेलीये आणि जातीये. मला कल्पना आहे की या सर्व गोष्टींचा किती मानसिक त्रास होतो. त्यामुळे कोणत्याही स्त्रीवर होणारी खालच्या पातळीची टीका आम्ही सहन करणार नाही. म्हणूनच आज गुन्हे विभागाच्या सहपोलीस आयुक्तांना जाऊन मी भेटले. सहपोलीस आयुक्त लक्ष्मी गौतम यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की अंजलीताईंवर अत्यंत अर्वाच्य शब्दात पोस्ट करणारे, त्यांना धमक्यांचे फोन करणारे, त्यांना मेसेज करून त्रास देणारे या सगळ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करा आणि त्यांच्यावर कडक कारवाई करा, जेणेकरून भविष्यात हे समाजकंटक असं वागायला धजावणार नाहीत. पण आज या माध्यमातून मी तुम्हालाही सांगते की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहता हे विसरू नका. इथे विरोधक असो वा आणखीन कोणी, प्रत्येक स्त्रीचा सन्मान व्हायलाच पाहिजे. नाहीतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि समस्त Maharashtra तल्या लाडक्या बहिणींचे देवाभाऊ तुम्हाला कायद्याचा आणि कायद्याने फटका देतील. त्यांच्यासाठी त्यांच्या प्रत्येक बहिणीची, प्रत्येक लेकीबाळीची अब्रू महत्वाची आहे. त्यामुळेच मी देवाभाऊंच्या समस्त बहिणींच्या वतीने सांगते, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.